नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. आज शेतकरी बांधवांसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. 9-24-24 हे महाधनचं जे खत आहे ते काही शेतकऱ्यांच्या मला कमेंट्स आले की हे खताबद्दल थोडीशी आम्हाला माहिती सांगा. तर मी ही माहिती सांगत असताना 9-24-24बद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. तसंच 10-26-26 आणि 9-24-24, कारण 10-26-26 हे फेमस खत आहे, आपण प्रत्येकाला 10-26-26 वापरतो. तर हे 10-26-26 आणि 9-24-24 हे काय प्रकार आहे अगदी थोडक्यात समजेल अशा भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि माहिती आवडल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांना व्हिडिओ पाठवून द्या. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. 10-26-26 आणि 9-24-24 या दोन खतांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहे. महत्त्वाची सर्वप्रथम शेतकरी बांधवांना मी सांगतो की आपल्या पिकाला प्राथमिक अन्नघटक आणि दुय्यम अन्नघटक अशा दोन अन्नघटकांची फार अत्यंत गरज असते, त्याची पिकाची जर निरोगी वाढ व्हायची असेल तर. आता प्राथमिक अन्नघटकामध्ये कुठले घटक असतात तर NPKमधले घटक असतात आणि दुय्यम अन्नघटक म्हणजे आलं ferrous, magnesium, sulphur, boron, zinc, molybdenum असे भरपूर घटक आहेत. 16 अन्नद्रव्ये असे आहेत की ते प्राथमिकमध्ये गणले जातात आणि जर 10 ते 13च्या आसपास आहेत ते दुय्यम अन्नघटक आहे. मित्रांनो, नुसतं प्राथमिक अन्नघटक असून चालत नाही, त्याला दुय्यम अन्नघटक पण लागतात. समजा प्राथमिक अन्नघटक आहेत नाही आणि फळं जर तडकायला लागलं तर त्याला बोरॉनची कमतरता असते. मित्रांनो लक्षात घ्या, डाळिंबासारखं जर पीक असेल तुम्ही प्राथमिक भरपूर टाकले पण सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच हे जे दुय्यम घटक जर टाकले नसतील तर त्याच्यामध्ये फळ तडकण्याच्या वेळेस त्याला बोरॉनची आवश्यकता असते, म्हणजे डाळिंब ज्यावेळेस फुटतं त्यावेळेस त्याला बोरॉनची कमतरता असते. असे आवश्यक असणारे म्हणजे त्याची व्हॅल्यू पूर्णच नाही असं नाही, पण थोड्याफार प्रमाणात पाहिजेच ते झाडांना, असे दुय्यम घटक असतात. मग एक 10-26-26मध्ये काय आहे तर 10% नत्र, 26% फॉस्फरस आणि 26% पोटॅशियम. नत्र स्फुरद पालाश 10-26-26 हे झालं. फक्त एवढंच घटक आहेत, प्राथमिक घटक फक्त 10-26-26मध्ये. पण 9-24-24 हे महाधनचं जे खत आहे, तुम्हाला 10-26-26 इफकोचं मिळेल, महाधनचं मिळेल, आणखी दुसऱ्या कुठल्या कंपनीचं मिळतील आणि फेमस खत आहे 10-26-26, सगळे शेतकरी वापरतात, DAPला पर्याय असल्यासारखं आहे. तर 9-24-24मध्ये काय आहे तर 9% नायट्रोजन म्हणजे N, 24% P आणि 24% K, नत्र स्फुरद पालाश. आणि NPK बरोबर त्याच्यात काय दुय्यम घटक आहेत, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, बोरॉन आहे, झिंक आहे. मॅग्नेशियम, सल्फर, बोरॉन आणि झिंक जे की निरोगी वाढीसाठी अत्यावश्यक हे घटक आहेत. हे जे दुय्यम घटक आहेत हे इकडे 10-26-26मध्ये नाहीत मित्रांनो, हे 9-24-24मध्ये आहेत. कुठले? मॅग्नेशियम, सल्फर, बोरॉन आणि झिंक.
मॅग्नेशियम, सल्फर, बोरॉन आणि झिंक हे दुय्यम अन्न घटक 9-24-24मध्ये एक्स्ट्रा आहेत. त्यामुळं पिकांची ज्यावेळी संपूर्ण वाढ आपण म्हणतो त्यावेळेस NPK बरोबरच प्राथमिक घटकाबरोबर दुय्यम घटक पण फार महत्त्वाचे. असं हे संपूर्ण खत 9-24-24 म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे 10-26-26पेक्षा थोडासा प्लस पॉईंट 9-24-24मध्ये 100% आहे. त्यामुळं ज्या काही शेतकरी बांधवांनी मला विचारलं होतं की 9-24-24बद्दल काय माहिती आहे, तर ही अशी माहिती आहे. हे तुम्ही 10-26-26 पण चांगला आहे, त्यात काही हे नाही, फक्त त्यात प्राथमिक घटक आहेत आणि ह्याच्यामध्ये प्राथमिक प्लस दुय्यम घटक आहेत. झाडाच्या सर्वांगीण विकासासाठी 9-24-24 10-26-26पेक्षा थोड्याशा प्रमाणात अगदी उत्कृष्ट आहे असं मला वाटते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.